शुभविवाह या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे दोघं जण आता बोलत असतात. त्याच वेळेला रागिणी आकाशला सांगत असते, आकाश हे बघ, मला भूमीला शह द्यायचा नाहीये, भूमीला शह देण्यासाठी मी हे सगळं करतच नाहीये. मला शह त्या व्यक्तीला द्यायचा आहे जी व्यक्ती तुमच्या दोघांच्या मध्ये फूट पाडत आहे, जी व्यक्ती आता इकडे भूमीला भडकवत आहे, कोणीतरी आहे ना या सगळ्या मागे, त्याला शह देण्यासाठी तू या पेपरवरती सह्या कर आणि या पेपरवरती सह्या करून भूमीचा डिवोर्सला कट दे. यावरती आकाश सांगायला लागतो, हे बघ, तिला कुणीही भडकवत असू दे, तिला कुणीही भरवत असू दे, पण आत्ताच्या घडीला एक गोष्ट चांगली आहे की भूमी घरी आले ना, काय माहिती तिचा विचार बदलेल. आपण सगळ्याला कशाला या सगळ्यामध्ये हवा द्यायची, त्यामुळे मला वाटतंय ह्याची काही गरज नाहीये. रागिणी थोडीशी चिडते, पण आपला राग कंट्रोल करत रागिणी सांगते, आकाश तुला कळत नाहीये, तू खूप साधा आहेस. तुझ्या आणि भूमीचं नातं जर का बळकटपणे टिकून राहायचं असेल तर तुला या पेपरवरती सह्या करायला लागतील. हा पेन घे, पहिला सह्या कर आकाश, तू पहिला सह्या कर, कारण मला या सगळ्यामध्ये ना ती कोण व्यक्ती आहे जी तुम्हाला दोघांना वेगळं करण्यासाठी धडपडते, त्या व्यक्तीचा ठाव ठिकाणा घेतलाच पाहिजे आणि त्या व्यक्तीला मला आता काहीही करून धडा शिकवायलाच पाहिजे, याच कारणासाठी मी हे सगळं करते. आकाश सही कर, आकाश सही कर, अशी रागिणी जोराजोरात त्याला फोर्सच करायला लागते. काहीही झालं तरी तिला या सगळ्यामध्ये सह्या हव्या असतात, काहीही झालं तरी सुद्धा सह्या करून तिला या सगळ्यामध्ये आता आकाशला विरोधात भडकवायचं असतं. पण त्याच वेळेला इकडे आता भूमी हुशार असते, मुळातच ती या घरात आलेली त्याच कारणासाठी असते, म्हणून भूमी खालून आरडाओरडा सुरू करते, आकाश आकाश खाली ये, आकाश खाली ये. आता नक्की भूमीला काय झालंय, भूमीला कोणत्या इजा झाले का, म्हणून आकाश घाबरतो आणि धावत पळत आकाश खाली यायला निघतो. ज्या वेळेला आकाश खाली येतो त्यावेळेला सह्यांचं गोष्ट पुन्हा एकदा राहूनच जाते. मग भूमी आकाशला सांगते, आकाश मी तुला एक गोष्ट विचारू इच्छिते, या घरात माझा अधिकार तू पण डावलणार आहेस का? यावरती आकाश म्हणतो, काय झालंय भूमी? भूमी सांगते, मी बॅग घेऊन ज्या वेळेला आपल्या रूममध्ये जायला निघाले त्यावेळेला पौर्णिमा आणि अभिजित या दोघांनी मला अडवलं. कशी हिंमत झाली त्यांची मला अडवायची, कशी हिंमत झाली त्यांनी मला का थांबवलं, त्यांना जाब विचार तू पहिले. यावरती आता इकडे रागिणी चांगली चिडते आणि हे काय चाललंय, ही भूमी तर दिवसेंदिवस कठीण होत चाललेली आहे, या भूमीला दिवसेंदिवस काय बोलावं कळतच नाहीये. त्यावरती मग मात्र रागिणी सांगायला लागते, काय झालंय नक्की? यावरती आकाश म्हणतो, भूमी बोल ना. यावरती भूमी सांगते, मला यांनी रूममध्ये जाण्यापासून का अडवलं? जर मी आपल्या रूममध्ये जात होते तर यांनी मला सांगितलं की इकडे तुझी जागा नाहीये, तुला गेस्ट रूममध्ये जायला लागेल.
तू मला सांग की या सगळ्यामध्ये मी गेस्ट रूममध्ये जाण्यासाठी आलेली आहे का? मी गेस्ट रूममध्ये राहणार आहे का? आकाश तू बोल. असं म्हटल्यावरती मग आता पौर्णिमा आणि अभिजित थोडेसे गडबडतात आणि ते विचार करायला लागतात, जर का आकाशने या सगळ्यामध्ये आपल्याला जाब विचारला तर? नाही नाही, आपल्याला जाब विचारायला आकाशने सध्या तरी नको आहे. आणि त्यामुळे आता मात्र ते दोघं जण गडबडतात आणि नाही रे आकाश, आम्ही काही मुद्दाम या सगळ्यामध्ये आता हे करायला आलेलोच नव्हतो, आम्ही मुद्दाम हे करत नव्हतो, कारण ना खरं सांगायचं तर तुला या सगळ्यामध्ये आता वाईट वाटेल ना की भूमी आधी गेस्ट रूममध्ये राहत होती आणि आत्ता ती इकडे आले, म्हणून आम्ही तुला या सगळ्यामध्ये हे वाचवण्यासाठी करतो किंवा तुला राग येऊ नये म्हणून करत होतो. यावरती भूमी म्हणते अच्छा, म्हणजे आकाश तू पण यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये सामील आहेस, तर तुला सुद्धा माझा अधिकार नाकारायचाच आहे, तर ठीक आहे, तुला सुद्धा माझा अधिकार नाकारायचा असेल तर नाकार तू. यावरती आकाश म्हणतो भूमी तुझा अधिकार कुणीही नाकारत नाहीये. यावरती रागिणी सांगायला लागते, अगं भूमी पण मागच्या वेळेला ज्या वेळेला तू इकडे आलीस त्यावेळेला तूच तर म्हटलीस ना की तू गेस्ट रूम मध्ये राहणार, जोपर्यंत तू स्वतःला सिद्ध करत नाहीयेस तू गेस्ट रूम मध्ये राहणार आहेस, हे तुझंच वाक्य होतं. भूमी सांगते हो ना, होतं माझं वाक्य, पण आत्ता मला माझ्या नवऱ्याच्या सोबत त्याच्या रूममध्ये राहायचंय. काय माहिती माझा नवरा आणि मी आम्ही एकत्र राहायला लागलो की कदाचित या सगळ्यामध्ये मी त्याचे सगळे गैरसमज दूर करू शकेन, कदाचित त्याच्या डोक्यावरती डोळ्यावरती बांधलेली पट्टी मी दूर करू शकेन, आणि म्हणून मला माझ्या नवऱ्याच्या सोबत राहायचं आहे. आणि रागिणी पटवर्धन यामध्ये मला नाही वाटत की तुम्हाला काही प्रॉब्लेम असायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे भूमी सांगते आकाश तू सांग, ज्याप्रमाणे पौर्णिमा, अभिजित आणि रागिणी आत्या माझा अधिकार नाकारण्याचा प्रयत्न करतायत, तू सुद्धा माझा अधिकार नाकारतोयस का? मला सगळं कळलंच पाहिजे. यावरती आकाश म्हणायला लागतो भूमी तुझा अधिकार कोणीही नाकारणार नाहीये, तुला या सगळ्यामध्ये जे काही वाटतं ना ते करण्यासाठी तू समर्थ आहेस, तू या सगळ्यामध्ये स्वतःला जिथे तुला राहायचं असेल तिथे राहू शकतेस, तुला या घरातली कोणतीही व्यक्ती अजिबात अडवणूक करणार नाही, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते मला माहिती होतं आकाश, मला माहिती होतं की या सगळ्यामध्ये तू माझा अधिकार कधीही नाकारणार नाहीस, ही गोष्ट मला चांगलीच माहिती होती. यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, तुला जिथे राहायचं तिथे राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी खूप खुश होते आणि भूमी खुश होते आणि त्यामुळे ती आकाशला म्हणते ठीक आहे, बरं झालं, बरं झालं या सगळ्यामध्ये तू मला बोललास ते, आता मी आपल्या रूममध्ये आनंदाने राहू शकते. असं म्हटल्यावर ती रागिणीचं आता मात्र डोकंच फिरतं. रागिणी या सगळ्यामध्ये विचार करते की काय चाललंय ह्या भूमीचं, या भूमीच्या डोक्यात नक्कीच काहीतरी चाललंय. भूमी सांगते आकाश मी या सगळ्यामध्ये आता वरती चाललेली आहे, तुला यायचं असेल तर तू ही बॅग घेऊन माझी ये.
बॅग घेऊन तिकडे ये आणि आता मला माझी बॅगमधले कपडे हवे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी निघून जाते आणि रागिणी विचार करायला लागते, काय चाललंय काय या भूमीचं? या भूमीचं जरा अतीच चाललेलं आहे. भूमीला या सगळ्यामध्ये जरा अतीच तोंड फुटलेलं आहे. तोपर्यंत रागिणी आता बोलत असताना इकडे भूमीवरती येते, भूमीवरती येते आणि ती आकाशला म्हणते, आकाश, मी अशी रूममध्ये येणारच नाहीये. आकाश म्हणतो, काय झालं? यावरती भूमी म्हणते, बघ ना, आपल्या बाळाची चाहूल लागल्यापासून या सगळ्यामध्ये मी अशी आपल्या इकडून दूरच आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तू न स्वागत करावंस माझं, माझं स्वागत करून तू या घरामध्ये मला अगदी मानाने घ्यावंस, छानपैकी माझं आणि माझ्या बाळाचं स्वागत करावं. यावरती आकाश म्हणतो, काय चाललंय भूमी? म्हणजे एकीकडे तर तू या सगळ्यामध्ये माझ्याशी न बोलण्याचं करतेस, मला घटस्फोट घेण्याचं करतेस आणि आत्ता मला स्वागत करायला लागलेस आणि आत्ता या क्षणाला मी कसं स्वागत करू? भूमी सांगते, ते काही मला माहीत नाहीये, काही हे झालं तरी सुद्धा तू माझं स्वागत करायचं आणि हे फायनल आहे. हे म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, भूमी, तू इतकी डिमांडिंग कधीपासून झालीस? भूमी सांगते, ठीक आहे, आत्तापर्यंत मी डिमांडिंग नव्हते, पण या सगळ्यामध्ये आत्ता मी डिमांडिंग झालेली आहे. माझी डिमांड जर का तुला पूर्ण करता येणार असेल तर ही डिमांड तू पूर्ण कर. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो की हे बघ भूमी, तू या सगळ्यामध्ये उगाचच डिमांडिंग होत जाऊ नकोस. यावरती भूमी म्हणते, तू करतोयस का माझी डिमांड पूर्ण? आकाश म्हणतो, ठीक आहे, मला थोडा वेळ दे. थोडा वेळ दे म्हटल्यावरती मग आता भूमी या सगळ्यामध्ये तिथेच उभी असते आणि त्याच वेळेला आता मात्र भूमी उभी असताना आकाश आत जातो. भूमी म्हणते, आकाश, काय चाललंय? किती वेळ तू अजून मला या सगळ्यामध्ये असा ताटकळत उभा ठेवणार आहेस? मला कंटाळा आलाय, मी आता आत येते आहे. यावरती आकाश म्हणतो, 2 मिनिट थांब भूमी. असं म्हटल्यावरती तो आता भूमीला थांबवतो आणि थोड्याच वेळामध्ये दार उघडतो. ज्या वेळेला तो दार उघडतो त्यावेळेला आता हातामध्ये वेलकमचा बोर्ड, हातामध्ये कागदाची फुलं हे सगळं असतात. भूमी खूप खुश होते. आकाश म्हणतो, थोड्या वेळासाठी मला फक्त इतकंच करता आलं. भूमी, बघ तुला हे आवडते का? भूमी म्हणते, आकाश, फुलं कागदाची असली काय, फुलं कशाचीही असली काय, मला कसलाही फरक पडत नाहीये. मला फक्त या गोष्टीचं आता मात्र हे आहे की ही फुलं तू माझ्यासाठी बनवलेली आहेस. असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, ये आतमध्ये सुद्धा तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. हे म्हटल्यावरती आता इकडे भूमी आतमध्ये येते आणि ज्या वेळेला भूमी आतमध्ये येते त्यावेळेला पाहते तर काय, आकाशने तिच्यासाठी खूप छानपैकी सरप्राईज केलेलं असतं आणि आता आकाशने बेडवरती छानपैकी आता छानपैकी मांडलेले.
2 हौस पाहिल्यावरती आता भूमी खूप खुश होते आणि आकाशच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी जाण्याचा प्रयत्न करते. आकाश हे सगळं पाहत असतो आणि त्याला भूमीचं वागणं खूपच विचित्र वाटत असतं. म्हणजे आता आकाश इकडे भूमीला सांगत असतो की भूमी, मला तर तुझं वागणंच काही कळत नाहीये. म्हणजे बघ ना, तू या सगळ्यामध्ये आता मला सांगत होतीस की तुला माझ्यापासून घटस्फोट हवाय, तुला जर का माझ्यापासून घटस्फोट हवा होता. आकाश म्हणतो, भूमी मला कळतच नाहीये, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की काय आहे, तू माझ्याकडून घटस्फोट मागती आहेस. जर तू माझ्याकडून घटस्फोट मागतेस तर तू माझ्या खांद्यावरती डोकं ठेवून माझ्या मिठीत येऊन सुखावत आहेस. मला खरंच कळत नाहीये की तुझ्या मनात काय चालू आहे ते. यावरती भूमी सांगते, मला माझ्या नवऱ्याचं जर का प्रेम मिळणार असेल ना तर या सगळ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आकाश, तुझ्या डोळ्यावरती बांधलेली ही जी काही पट्टी आहे ना, ही पट्टी मला काढायची आहे, बस मला बाकी काहीही नको आहे आणि हे मी नक्कीच करून दाखवणार. असं म्हणत इकडे आता भूमी आकाशला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि आकाश मात्र भूमीचं काय चाललंय हे त्याला कळतच नसतं. त्याच वेळेला अचानकपणे भूमी सांगते, मला पाणी देशील का? मग भूमी आकाशला पाणी द्यायला सांगते. आकाश भूमीला पाणीसुद्धा देतो. पाणी दिल्यावरती मग या सगळ्यामध्ये भूमी त्याच्या हातूनच पाणी प्यायला लागते. ज्या वेळेला भूमी आकाशच्या हातून पाणी पित असते त्यावेळेला आकाशला खरंच भूमीच्या बाबतीत काय चाललंय कळत नसतं. मग आकाश निर्णय घेतो, काहीही झालं तरीसुद्धा आत्ता आत्ता मला भूमीला जे काही खरं आहे ते समोर आणलंच पाहिजे, तिच्या मनातला गिल्ट दूर करायला पाहिजे. त्यासाठी आता आकाशने खूप मोठी योजना केलेली असते, पण आकाशला माहीत नसतं या सगळ्यात भूमीच्या डोक्यामधला गिल्ट दूर करण्याच्या ऐवजी त्याच्याच डोक्यामधला खूप मोठा गिल्ट दूर होणार असतो. तितक्यात फोन येतो आकाशला एका व्यक्तीचा आणि आकाश सांगतो, हो मी येतोय, मी लवकरात लवकर तिकडे येतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगतो, भूमी माझं खूप महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी मला जावं लागते. भूमी सांगते, ठीक आहे आकाश. असं म्हणत आता भूमी या सगळ्यामध्ये आकाशला बाय करते. तोपर्यंत इकडे रागिणीचं चालू असतं, या भूमीचं काय चाललंय कळत नाही, कोणत्या उद्देशाने ती इकडे आले ते कळत नाहीये, मला भूमीचं हा सगळा उद्देश शोधून काढायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणायला लागते, हो काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये भूमीच्या डोक्यात काय चाललंय ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे. रागिणी सांगते, अभिजित आणि पौर्णिमा तुम्ही दोघांनी तिच्यावरती लक्ष ठेवायचं आहे, तिच्यावरती लक्ष ठेवून मग मात्र तुम्ही दोघंजण जे काही ती करणार आहे त्या गोष्टी आता मला सांगायच्या आहेत, या सगळ्यामध्ये तुम्ही मला साथ द्यायची आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो अभिजित, आई तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होईल, तुझ्याच म्हणण्याप्रमाणे होईल. असं म्हणत तिघांचंही प्लॅनिंग ठरतं की भूमीवरती नजर ठेवायची, भूमी कुठे कुठे जाते, काय काय करते, कुणाला भेटते, हे सगळं जाणून घ्यायचं, जेणेकरून तिचा हेतू कळेल. रागिणी सांगते ती कोणत्या ना कोणत्या तरी हेतूने इकडे आलेली आहे, तिचा हेतू पूर्ण होईपर्यंत ती इकडे राहणार, पण या सगळ्यामध्ये आपण सावधानगिरी बाळली पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा तिचा हेतू सफल होऊ देता कामा नये. पौर्णिमा म्हणते, हो आई, तुमचं म्हणणं मला पटते, मी भूमिताईवरती पूर्णपणे डोळ्यामध्ये तेल आणून तिच्याकडे लक्ष ठेवेन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत इकडे आता पौर्णिमा रागिणीला आश्वासन देत असते. त्यावरती रागिणी सांगते, हे बघ, तुझ्या घरी सुद्धा आईला सांगून ठेव किंवा तिकडे सुद्धा जाऊन भूमी काहीतरी करू शकते किंवा तिकडच्या कोणाची मदत घेऊ शकते किंवा अजून काहीही करू शकते. त्यासाठी तुला आता या सगळ्यामध्ये सावध राहायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आता भूमीवरती लक्ष ठेव. पौर्णिमा सांगते, हो, मी भूमीला अजिबात एकटीला सोडणारच नाहीये. असं सगळ्यांचं प्लॅनिंग ठरतं. आणि त्याच वेळेला आकाशला जो फोन आलेला असतो तो फोन त्यांनी ॲक्च्युली ठरवलेलं असतं CCTV footage बघायचं. आणि ज्या दिवशी भूमीला किडनॅप केलेलं असतं त्या दिवशीचं CCTV footage आता आकाश बघण्यासाठी इकडे पारितोषच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. कारण ज्या ठिकाणावरून भूमीला किडनॅप केलेलं असतं ते ठिकाण असतं पारितोषचं ऑफिस. ऑफिसच्या बाहेरून भूमीला कुणी किडनॅप केलं हे पाहण्यासाठी आकाश आता तिथल्या सिक्युरिटी गार्डची मदत घेतो. सिक्युरिटी गार्डला तो सांगायला लागतो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही याच्या आधी आमच्या ऑफिसमध्ये काम करायचात, आठवतंय का? यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतो, हो तर मी हे कसं काय विसरू शकेन की मी तुमच्या ऑफिसमध्ये याआधी काम करायचो. मला माहिती आहे ना, मी ऑफिसमध्ये तुमच्या इथे काम करायचो, पण तुम्हाला आता माझ्याकडून काय मदत हवी आहे? त्यावरती आकाश म्हणतो, मला एक तुमचा छोटासा फेवर हवाय, म्हणजे मला ना या या तारखेचं CCTV footage पाहिजे. ज्या दिवशी इथून आता 2 डिसेंबर या तारखेचं मला CCTV footage तुमच्याकडून मिळालं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ठीक आहे, तुम्ही पारितोष सरांसोबत बोलून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला CCTV footage देतो. आकाश म्हणतो, हे बघ, मी कोणत्याही चुकीच्या कारणासाठी हे CCTV footage मागत नाहीये, त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये पारितोष सरांना काही गोष्टी सांगायला हवेत किंवा प्रत्येक गोष्ट पारितोष सरांना समजायला पाहिजे. त्यामुळे एक काम करूया, पारितोष सरांना या गोष्टी न सांगता तुम्ही या सगळ्यामध्ये मला हे CCTV footage द्या. यावर तो म्हणतो, हे बघा सर, म्हणजे मी तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास टाकू शकतो, पण तरीसुद्धा जर का पारितोष सरांना अंधारात ठेवून हे करायचं असेल तर मात्र मला या सगळ्यामध्ये थोडासा प्रॉब्लेमॅटिक ही गोष्ट वाटते आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, काय झालं, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो, सर, मला तुमच्यावरती विश्वास आहे. आकाश म्हणतो, मी कोणत्याही चुकीच्या कामासाठी तुमच्याकडून CCTV footage मागतच नाहीये, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये मला मदत कराल अशी मी अपेक्षा करतो. यावरती तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो, ठीक आहे सर, मी तुम्हाला CCTV footage देईन. असं म्हणत सिक्युरिटी गार्डने आकाशला CCTV footage देण्याचं कबूल केलेलं असतं. पण त्या बदल्यात आकाशने सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू पारितोषला काहीही सांगायचं नाही. हे म्हटल्यावरती तो आता कसाबसा तयार होतो. त्याच वेळेला आकाश विचार करतो, आता जेव्हा मला CCTV footage मिळेल त्याच वेळेला मी ते CCTV footage आता भूमीच्या समोर आणेन. त्या दिवशी खऱ्या अर्थाने भूमीला समजेल की याच्यात आई नाहीये. म्हणजे आकाशचं प्लॅनिंग असतो की ज्या कारने भूमीला ऑफिसच्या बाहेरून किडनॅप केलं त्याच कारच्या समोर आता म्हणजे तीच कार कुठे आहे, ती कुणाची आहे, ही सगळी शोध घ्यायचा, कारचा नंबर घ्यायचा, त्या व्यक्तीला शोधायचं आणि या व्यक्तीला शोधून आता या सगळ्यामध्ये भूमीच्या समोर आणायचं, जेणेकरून भूमीला लक्षात येईल की आईने या सगळ्यामध्ये खरंच काही चूक केलेली नाहीये. हे आता आकाशचं बोलणं असतं आणि तो विचार करतो की लवकरात लवकर फुटेज मिळाला की या सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि मग भूमीला माझ्यापासून घटस्फोट, एकदा गैरसमज दूर झाल्यावरती घटस्फोटाची काही गरजच नाहीये. आकाशचा हा थॉट असतो, पण आकाशला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये त्याचं हे किती चुकीचं असतं थॉट, कारण रागिणी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व असते. आकाश ज्या वेळेला CCTV फुटेजच्या गोष्टी करतो, त्या माणसाला भेटतो, त्या माणसाला भेटून त्यानंतर तिकडून निघतो. त्याच वेळेला अभिजित आता आकाशच्या मागावरती असतो. रागिणीने सांगितल्याप्रमाणे अभिजित आकाशच्या मागावरती तर आता भूमीच्या मागावरती पौर्णिमा, अशी दोघांची जोडगोळी लावून दिलेली असते आणि ही दोघं जोडगोळी आपापल्या परीने आपली कामं करण्याचा प्रयत्न करत असताना अभिजितला आकाश इकडे का आला होता? सिक्युरिटी गार्ड हा तर आपल्या ऑफिसमध्ये आधी काम करत होता, आत्ता हल्ली त्या एजन्सीकडून तो पारितोषच्या ऑफिसमध्ये आलाय का, नक्की काय आहे हे आता तो विचार करत असते. त्याच वेळेला आता मात्र तो विचार करतो, नाही नाही, काहीही करून या सिक्युरिटी गार्डची भेट घेऊन मला आता सत्य शोधून काढलंच पाहिजे, असा विचार करत आता अभिजित त्या दिशेने आतमध्ये चाललेला असतो. जेव्हा अभिजित आत जातो तोपर्यंत तो सिक्युरिटी गार्ड निघून जातो. इकडे भूमीला पारितोषचा कॉल येतो. पारितोषचा कॉल आल्यावरती मग आता भूमी या सगळ्यामध्ये त्याच्याशी बोलायला लागते आणि पारितोष सांगायला लागतो, काय आहे म्हणजे आता तिकडे सगळं ठीक आहे ना, तुला कोणत्याही प्रकारचं काही टेन्शन नाही आहे ना? यावरती भूमी सांगते, नाही, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा मला टेन्शन नाही आहे. आता टेन्शन घेण्याची वेळ तर रागिणीची आलेली आहे. रागिणीला मला इथे बघून खूप टेन्शन आलेलं आहे, आणि या सगळ्यामध्ये हे टेन्शन अधिकाधिक वाढतच जाणार आहे. जोपर्यंत रागिणीचं टेन्शन मी वाढवत नाही ना तोपर्यंत यावेळेला मी गप्प बसणार नाही आहे. कारण कसं आहे, प्रत्येकजण आपल्या अस्तित्वाची लढाई ही लढतच असतं. प्रत्येकजण अस्तित्वाची लढाई लढत असताना प्रत्येकाला आपलं अस्तित्व शोधावं लागतं. ज्याप्रमाणे गांडूळसुद्धा आपलं अस्तित्व शोधतो ना, त्याचप्रमाणे सगळ्या व्यक्ती आपल्या अंगावरती आल्यावरती आपल्या अस्तित्वाची लढाई लढतच असतात. आणि याच कारणासाठी मी सुद्धा ही लढाई लढते आहे. तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी माझी लढाई लढते आहे. आणि यामध्ये मला आता अजिबात कुणाचीही भीती वाटत नाही. भीती या लोकांना वाटली पाहिजे. रागिणी पटवर्धन बरोबर हादरलेली आहे. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, खरंच भूमी तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच तू या सगळ्यामध्ये खूप कौतुक करण्याचे पात्र आहेस. यावरती भूमी म्हणते, आता बघाच, आता मी आकाशला सुद्धा माझ्या ह्याच्यात घेतलेलं आहे आणि हळूहळू रागिणीची सगळी कारस्थानं मी या सगळ्यामध्ये आता उघडकीला आणणार. पारितोष म्हणतो, कोणतीही मदत लागली तरी मला सांग. असं म्हणत पारितोष भूमीच्या बाजूने ठामपणे उभा असतो. इतकंच काय तर आता भूमीला कोणत्याही प्रकारची मदत करण्यासाठी सुद्धा तो तयार असतो. तोपर्यंत इकडे भूमी रागिणीला सांगते, मला न तिजोरीच्या चाव्या हवेत. यावर ती रागिणी सांगते, तिजोरीच्या चाव्या अजूनही माझ्याचकडे आहेत, तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहेत. यावर ती भूमी सांगते, ठीक आहे, कारण धाक धपटशाही करून मला कोणत्याही प्रकारे चाव्या मिळवायची काही गरज नाहीये, कारण मी रागिणी पटवर्धन नाहीये ना धाक धपटशाही करायला. त्यामुळे 24 तासाच्या आत तुम्ही स्वतःहून या चाव्या माझ्या हातात द्याल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे भूमीने दिलेलं चॅलेंज भूमी कसं पूर्ण करणार, 24 तासात चाव्या कशा घेणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.